नमस्कार, Pujya nagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. Paranda शहरात कोरोनाचे रुग्ण वाढू लागले असून कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार पोलीस व नगर परिषद प्रशासनाच्या पथकानं पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे व मुख्याधिकारी दीपक इंगोले यांच्या नेतृत्वाखाली रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी मंडईपेठ, बसस्थानक, आठवडा बाजार या सार्वजनिक ठिकाणी विनामास्क फिरणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई केली. मात्र आठवडा बाजारात होत असलेल्या गर्दीवर मुख्याधिकारी यांच्याकडून अद्याप कोणताच निर्णय घेण्यात आला नाही. आठवडा बाजारातील गर्दीमुळेच रुग्णसंख्येत वाढ होण्याची शक्यता वाढली आहे. यावर मुख्याधिकारी इंगोले हे काय निर्णय घेतात याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. कोरोनाची दुसरी लाट सुरू झाल्यानं राज्य शासनानं कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याचे आदेश जारी केले आहेत. सार्वजनिक ठिकाणी मास्क न वापरणाऱ्या नागरिकांवर पाचशे रुपये दंड आकारण्यात यावे. तसेच गर्दी होणारे ठिकाण, मंगल कार्यालय, शाळा, महाविद्यालय, हॉटेलवर वेळोवेळी अचानक भेटी देऊन पाहणी करावी व नियमांचा भंग करणाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाही करून नोटीस द्यावी. पुढील भेटीस तीच परिस्थिती राहिल्यास गुन्हा दाखल करावा. तसेच ज्या भागात कोरोनाचा रुग्ण आढळून आला आहे त्याच्या घरातील सर्व सदस्यांची तपासणी करून मायक्रोसील करावे व रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींचा शोध घ्यावा असा आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेला आहे. परंडा येथील आठवडा बाजारात गर्दी होत असून याकडे प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष होताना दिसत आहे. परंडा तालुक्यात एका आठवड्यात सात नवीन कोरोना रुग्णांची नोंद झाली असून दोन गंभीर रुग्णांना पुढील उपचारासाठी स्थलांतर करण्यात आले, तर पाच रुग्णांवर परंडा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. या सात रुग्णांपैकी चार रुग्ण परंडा शहरातील आहेत. कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी नागरिकांनी नियमांचं पालन करावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. पहा संपूर्ण
शिवसाहेब शिवसाहेब अं, कलेक्टर साहेबाचे कसे कसे आदेश आहे? लग्नासाठी पन्नास, मैतीसाठी वीस.
अ, लग्नासाठी अ, जे अ, मंगल कार्यालय आहेत त्यांनी सोशल डिस्टन्सिंग आणि मास्कचं पालन करणे बंधनकारक आहे.
हां हां
तसेच लग्नामध्ये पन्नासपेक्षा कमीच लोकांची गर्दी असावी आणि त्यांनी सोशल डिस्टन्सिंग, मास्क, सॅनिटायझर याचं पालन करणं गरजेचं आहे.
आणि आठवडा बाजारसाठी काही निर्देश आहेत का?
आठवडी आठवडी बाजारात सुद्धा त्यांनी सोशल डिस्टन्सिंगचं पालन करायला पाहिजे, मास्कचं पालन करायला पाहिजे.
लोकांचं गर्दीचं काय नियम आहे का आठवडा बाजारसाठी?
हे गर्दी तर गर्दी तर होणारच आहे, बाजारामध्ये लोक येणारच आहे, फक्त त्यांनी सोशल डिस्टन्सिंग आणि स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे.
रिपोर्ट. सोलापूर उस्मानाबाद जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Pujya nagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.